निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News. खुश खबर, खुश खबर, खुश खबर. साकूर येथे लाईफ केअर हॉस्पिटल आणि मेडिकल फर्मचा उद्घाटन समारंभ. या हॉस्पिटलचं उद्घाटन माननीय शंकरराव पाटील खेमनर, सभापती, कृषी उत्पन्न बाजार समिती संगमनेर, त्याचबरोबर इंद्रजित पाटील खेमनर, संचालक, सहकार महर्षी भाऊसाहेब संतुजी थोरात सहकारी साखर कारखाना संगमनेर यांच्या शुभ हस्ते होत आहे. हा उद्घाटन सोहळा गुरुवार दिनांक अकरा सात दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडेनऊ वाजता आयोजित केला आहे. ठिकाण ढोकेश्वर पतसंस्थे शेजारी अमन ट्रेडर्सच्या पाठीमागे साकूर. आपले नम्र इब्राहिम बालम चौगुले, अजीज दिलावर चौगुले, मोहम्मद बालम चौगुले, इस्माईल बालम चौगुले, रशीद बालम चौगुले व डॉक्टर समीर इब्राहिम चौगुले, त्याचबरोबर डी फार्म तस्लीम समीर चौगुले. अकोले तालुक्यातील खिरविरे येथील आंबेविहीर वाडी शिवारात पतीपत्नी जोडप्याचं मृतदेह एकमेकांना घट्ट मिठी मारून विहिरीत पाण्यात तरंगताना गुरुवारी चार जुलै रोजी सायंकाळी आढळून आले होते. जोडप्याने आत्महत्या केल्याचे प्रथमदर्शनी दिसत होतं, पण नातेवाईकांनी हा घातपात असल्याचा आरोप केला होता. आणि पोलीस तपासात या जोडप्याची हत्या सख्या बापाने व सावत्र आईने केल्याची धक्कादायक घटना आता समोर आली आहे. सावत्र आई, भाऊ व आजोबा या चौघांविरुद्ध आता गुन्हा दाखल झाला असून दोघांना अटक करण्यात आली आहे. बहिरू काळू डगळे वयवर्ष पंचवीस व सारिका बहिरू डगळे वयवर्ष बावीस असे मयत विवाहित जोडप्यांची नावे असून दोन महिन्यांपूर्वीच त्यांचा विवाह झाला होता. दिनांक एक जुलै दोन हजार चोवीस रोजी हे जोडपे हरवल्याची तक्रार अकोले पोलिसांत दाखल होती. गुरुवारी तीन दिवसांनी डगळे यांच्या घराजवळच्या विहिरीतच दोघांचे एकमेकांना घट्ट मिठीने आवळून हात व कंबर कापडांनी बांधलेल्या अवस्थेत मृतदेह पाण्यात तरंगताना दिसत होते. शरीरावरील जखमा, जमीन वादातून बाप लेकांचे होणारे सततचे वाद यासह काही कारणे देखील संशयास्पद होती. त्यामुळे ही आत्महत्या नसून घातपात आहे, अशा प्रकारचे आरोप मुलाच्या मामाने एकनाथ कुलाळ यांनी केले होते. त्यानंतर कुलाळे यांच्या फिर्यादीनुसार काळू काशीनाथ डगळे, हिराबाई काळू डगळे, संतोष काशीनाथ डगळे आणि काशीनाथ लक्ष्मण डगळे सर्व राहणार खिरविरे, तालुका अकोले असे चौघांवर अकोले पोलिसांनी दोघांचा खून केल्याप्रकरणी गुन्हा दाखल केला आहे. पोलीस तपासात बाप आणि सावत्र आईने मुलगा आणि सुनेची नियोजनपूर्वक हत्या केल्याची धक्कादायक माहिती आता समोर येते आहे. आपल्या मुलाच्या प्रॉपर्टीत पहिल्या बायकोचा मुलगा हक्कदार होऊ नये म्हणून हे दुष्कृत्य केल्याचं समोर आले. हा घातपात नसून आत्महत्या आहे असे भासवण्याचा प्रयत्न करण्यात आला, परंतु मयत दोघांनी एकमेकांना घट्ट बांधले कसे? मयताच्या मयत बहिरू याचा पाडोशी येथील मामा एकनाथ कुलाळ व नातेवाईक यांनी जमीन प्रॉपर्टीसाठी घातपात केल्याचा संशय अगोदरच व्यक्त केला होता. त्यानंतर अधिक माहिती अंती हा खून वडील जन्मदात्या वडिलांनी व सावत्र आईंनी केल्याचं समोर आलंय. Rajsatta News bureau, Akole.
Sakur गावात मोबाईल शोरूमचे भव्य दालन. पैसे नाहीत चिंता कशाला, अगदी अल्प दरात घेऊन जा आपला आवडता आयफोन. यासाठी एकदा अवश्य भेट द्या जय माता दी मोबाईल शॉपी. या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड डिस्कचे काम अगदी अल्प दरात करून मिळेल. ठिकाण साकूर बस स्टँड समोर साकूर. संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद एकतीस पन्नास पन्नास.